नमस्कार, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आपण व्हिडिओ बनवतोय उद्या पाच डिसेंबरसाठी. तर पाच डिसेंबरसाठी लेवल आहे चोवीस हजार पाचशेचा एक रेजिस्टन्स आहे निफ्टीमध्ये आणि चोवीस हजार पाचशेच्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे. चोवीस पाचशेच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे पाच डिसेंबरसाठी त्रेपन्न हजार दोनशेचा सपोर्ट बनलेला आहे आणि याच्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करू शकता आणि त्रेपन्न दोनशेच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. आपला आज सेन्सेक्समध्ये बी टी एस टी जो होता तो पंच्याण्णव रुपयाला दिला होता आणि बघू शकता तुम्ही पंच्याण्णवचा हा एकशे अडुसष्ट रुपये पासष्ट पैसे इतका वरती गेलेला आहे. दररोज याच्यामध्ये पन्नास ते ऐंशी टक्के प्रॉफिट मिळत आहे आणि ही स्ट्रॅटेजी तुम्ही आपल्या बॅचमध्ये शिकू शकता. नवीन बॅच आपली उद्या पाच डिसेंबरपासून सायंकाळची बॅच चालू होते, संध्याकाळी साडेसात ते साडेआठ असं टायमिंग आहे आणि याच्यामध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा आहेत आणि सातव्या दिवसापासून आपण रिअल टाईममध्ये प्रॉफिट कमवायला सुरुवात करत असतो. त्याशिवाय दररोज तुम्हाला लाईव्ह मार्केटमध्ये पंधरा मिनिटं आपण असतो, त्याच्यामध्ये तुम्ही किमान हजार रुपये कमवू शकता. ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर ॲडमिशन घेऊ शकता तुम्ही. धन्यवाद.